डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
सरवडेमध्ये संभाजी महाराज बलिदान मास पाळणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षा, हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. राधानगरी तालुक्यातील किसनराव मोरे विद्यालय व ज्युनियर कॉलेज सरवडे येथील शाळेत तब्बल 40 विद्यार्थी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास पाळत होते. बलिदान मास का पाळता असा सवाल शाळेचे प्राचार्य विक्रमसिंह मोरे यांनी विचारला. तसेच या मुलांना गुडघ्यावर रांगण्याची शिक्षा देण्यात आली. तसेच 3 दिवस शाळेत न येण्याचे आदेशही देण्यात आले. या घटनेनंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार आंदोलन छेडण्यात आलं. विद्यार्थ्यांनी ही बाब हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडे सांगितल्यानंतर कार्यकर्त्यांनी शाळा व्यवस्थापनाला जाब विचारला. त्यावरून प्राचार्यांचे बंधू व सरवडे गावचे सरपंच रणधीरसिंह मोरे यांनी संतप्त होत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचे दुकान फोडल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. या संपूर्ण घटनेनंतर कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. आज हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांवर अन्याय करणाऱ्या प्राचार्य आणि सरपंचावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष दीपक देसाई म्हणाले,
नगरी तालुक्यात सरवडे गाव म्हणून आहे. त्या गावात एका शाळेत प्राचार्यांनी 40 मुलांना, 40 विद्यार्थ्यांना तुम्ही बलिदान मास का पाळताय आणि हे पाळायचं नाही त्याच्यासाठी त्यांना शिक्षा दिली. शिक्षा म्हणजे काय, गुडघ्यावर रांगायला लावणे आणि 3 दिवस तुम्ही शाळेला यायचं नाही, आई वडिलांना घेऊन या, अशा पद्धतीची शिक्षा दिली. त्यात मुलांनी जाऊन हिंदुत्ववादी कार्यकर्ता जो आहे तो सलून चालवतो, त्याला जाऊन भेटलीत आणि त्यांना सांगितलं की बाबा असं असं झालं आणि आम्हाला शिक्षकांनी शिक्षा दिल्या आणि प्राचार्यांना आम्हाला यायचं नाही म्हणून सांगितलं. मग वरिष्ठांना ज्यावेळी त्यांनी त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं असंच दादा झालं आणि मग शाळेला प्रशासनाला ज्यावेळेस शाळेच्या प्रशासनाला विचारणा करण्यात आली, जाब विचारण्यात आला त्यावेळेला शिक्षका त्या प्रचाराचं म्हणणं होतं की हे आमच्या इथं चालत नाही, आम्ही असं काय करू देणार नाही. अशा पद्धतीची भाषा आल्यानंतर आम्ही वरती तक्रार करू एवढं बोलल्यानं त्यांना राग आला. त्यांनी त्यांचा भाऊ जो सरपंच आहे सरवड्याचा त्याला सांगून त्या जो सलून चालवतो कार्यकर्ता हिंदुत्ववादी, त्याच्या सलूनवर हल्ला केला, त्याचं सलून फोडलं, त्याला जीवे मारण्याची धमकी दिली आणि तू कसं दुकान उघडतोस तू बघू अशा पद्धतीने धमक्या दिल्या. त्यानंतर आम्हाला कळल्यानंतर आम्ही जाऊन सरवडे गावात गेलो. त्यानंतर राधानगरी जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोरे साहेब म्हणून आहेत PSI, त्यांच्याकडे जाऊन तक्रार दिली. त्यांनी रीतसर तक्रार नोंदवून घेतली. त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, तर त्यांना अजून अटक झालेली नाही. त्यांना अटक व्हावी या मागणीसाठी आम्ही इथं आलो आहे. त्या 40 विद्यार्थ्यांना जी अमानुष हे केलं करण्यात आली, शिक्षा देण्यात आली, त्याच्या विरोधात त्या प्राचार्यांना निलंबित करावं ही मागणी आहे.
यावेळी सुरेश यादव, कुंदन पाटील, आशिष लोखंडे, शिवानंद पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.